शतकांची परंपरा लाभलेल्या बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक मंडळ निवडणुकीमध्ये यंदा पक्षापेक्षा प्रतिष्ठेला अधिक महत्त्व मिळालंय. तसेच दिग्गज राजकीय शक्तींमध्ये सत्तेच्या डावपेचासाठी जोरदार स्पर्धा सुरू झाली आहे. होय, सहकार क्षेत्रामध्ये पक्षातीत, व्यक्तिगत प्रतिष्ठा आणि समन्वयात्मक राजकारणासाठी प्रसिद्ध असलेल्या तसेच राज्याच्या राजकारणातील एक महत्त्वाचा केंद्रबिंदू असलेल्या बेळगाव जिल्ह्यातील बहुतांश नेत्यांनी आपलं राजकीय करिअर सहकारी संस्थांमधूनच सुरू केलंय. त्यामुळे बीडीसीसी बँकेच्या सोळा संचालक पदांच्या निवडणुकीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. सध्याचे आणि माजी आमदार तसेच इच्छुक उमेदवारांनी निवडणुकीच्या तीन महिने आधीच तयारी, समन्वय, लॉबिंग सुरू केलंय. राजकीय प्रतिस्पर्ध्यांनाही एका व्यासपीठावर काम करायला लावणाऱ्या सामर्थ्य असलेल्या बीडीसीसी बँकेच्या निवडणुकीत यावेळी थेट पक्षीय राजकारण शिरकाव झाल्यामुळे उमेदवारांची निवड गुंतागुंतीची झाली आहे. तसेच पक्षातीत स्वरूपात सर्व संचालकांना बिनविरोध निवडून आणण्याच्या प्रयत्नाला सत्ताधारी भाजप व काँग्रेसच्या सध्याचे आणि माजी आमदारांनी विरोध दर्शवल्यानं निवडणुकीची तीव्रता वाढली आहे. राज्यातील सर्वाधिक श्रीमंत सहकारी बँक म्हणून ओळख असलेल्या बीडीसीसी बँकेच्या संचालक पदासाठी एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक होणार आहे. मात्र निवडणुकीपूर्वीच सध्याचे माजी आमदार आणि दावेदारांनी बैठकांचं आयोजन करून सदस्य मतदारांना प्रभावित करण्याचा प्रयत्न सुरू केले. मंत्री सतीश जारकीहोळी आणि आमदार भालचंद्र जारकीहोळी हे थेट निवडणूक रिंगणात उतरलेत. दुसरीकडे मंत्री Lakshmi Hebbalkar, आमदार लक्ष्मण सवदी, अशोक पट्टण, महांतेश कौजलगी, माजी खासदार रमेश कत्ती यासारख्या नेत्यांनी मात्र मौन पाळल्यानं राजकीय वर्तुळात उत्सुकता निर्माण झाली आहे. यावेळी मंत्री सतीश जारकीहोळी यांचे पुत्र Rahul Jarkiholi यांच्यासह काही माजी आणि सध्याच्या आमदारांचे पुत्र देखील निवडणुकीच्या तयारीत आहेत. रामदुर्ग, यरगट्टी, कित्तूर, अथणी, चिकोडी आदी भागातील काही आमदारच थेट स्पर्धेत उतरण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे संचालक पदासाठी बिनविरोध निवड घडवून आणण्याचा पक्षातीत नेत्यांचा प्रयत्न सुरुवातीलाच अपयशी ठरताना दिसत आहे. दुसरीकडे समन्वयात्मक राजकारणाऐवजी थेट निवडणुकीला सामोरं जाऊया असा काँग्रेस नेत्यांचा निर्णय जिल्ह्यातील समन्वयात्मक राजकारणाला धक्का ठरत असल्याचं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.